एक गोष्ट झाली, तुमची जुनी गाणी खूप चर्चेत आली, गाण्याचं वेड कुठून आलंय?
नाही नाही ते आम्ही जेव्हा आंदोलन केलं होतं धनगर समाजाच्या आरक्षणाचं दोन हजार अठरा आणि एकोणीसला, आम्ही काही भूमिका मांडत होतो सभा घेऊन.
बरं
मला वाटतं तेव्हा आम्ही बत्तीस सभा केल्या होत्या.
बरं
बत्तीस सभा केल्या तरी सगळ्या लोकांच्या इकडे या तिकडे या, पण ते जाणं शक्य नव्हतं. म्हणजे वेळ असेल किंवा साधन असतील यामुळं आम्हाला जाणं शक्य नव्हतं. तेव्हा हेलिकॉप्टरनं आम्ही दौरा करायचो आणि तिकडे सभांना जायचो, तरी पण लोकांचा वेळ पुरायचा. मग आता आम्ही म्हटलं आता एक आपल्याला काय मांडायचं ते पिक्चरमध्ये मांडू, आणि म्हणून आम्ही पिक्चर एक स्टोरी लिहिली महाबळेश्वरला बसून तीन दिवस, आणि मग त्यात मग गाणी वगैरे त्या ॲटोमॅटिक त्या प्रवाहात आलं.
बरं.
मग आम्ही स्टोरी पण लिहिली, त्याचे निर्माते पण आम्हीच राहिलो, त्यात आम्हीच काम केलं आणि तो पिक्चर लॉन्च केला. त्यामुळे ते आता लोक सर्च केल्यानंतर ते येत असतील.
तर तुम्ही नेते, अभिनेते, पुढच्या काळातली प्रायोरिटी काय असेल? म्हणजे नेते तुम्ही आहातच, परत अभिनय कराल एखादी फिल्म आली तर?
संधी मिळाली तर करेल जरूर, काय अडचण आहे.
बरं, चला, अभिनय रक्तात आहे तर
नाही असं नाही, आपलं चला काय काहीतरी वेगळं असावं म्हणून करायचं.
वेगळा छंद म्हणून करूया. मुळात नेत्यांमध्ये अभिनेता लपलेला असतोच.